ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.
तेव्हा परमेश्वरा माझ्या पाठीशी उभा राहा, मला हिंमत दे, ताकद दे, शक्ती दे मला, कारण यांच्याशी मला वादविवाद करायचा आहे, माझ्या पेपरचे बिल वसूल करायचे, सरळ काही देणार नाहीत, त्यासाठी माझ्या पाठीशी उभा राहा. तरी लोक मला सांगत होते की यांच्याकडे पेपर टाकू नकोस, तरी टाकला पेपर. मूर्खपणा केला मी. आजीबाई टिंग टॉंग टिंग टॉंग आजीबाई, हा टिंग टॉंग.
परत एकदा.
कळलं वाटतं.
कोण आलंय सकाळ सकाळीच?
मी मी
हा थांबा थांबा, हा थांबा, येते. कोण तू?
मी पप्पू पेपरवाला.
बघू जरा बघू. अरे तू, तुला कितींदा सांगितलंय पेपर दाराला लावायचा आणि जायचं, बेल सुद्धा वाजवायची नाही. आणि आज तू तू कळसच केला, तोंडाने बेल वाजवली.
काय केलं?
हा, घरात एक धड माणूस नाही. सकाळी उठा, त्यांना जागा करा, आंघोळीला पाठवा, त्यानंतर जपमाळ करा. ए लल्लू, तू काही बोलतच नाहीस.
लल्लू नाही, पप्पू पप्पू.
पण लल्लूच आहेस ना.
हे घ्या.
काय आहे? अरे देवा,
आजीबाई जाताय की काय?
पैशांसाठी तुम्ही काय काय करणार?
काय केलं?
ह्या पेपराची पंधरा पानं होती, त्याची बारा केलीत, बाराची दहा केलीत, आणि आता तर कळसच केला.
काय केलं आता?
हा एवढा फक्त कागद.
हो नाही हो, हे पेपर नाही, हा पेपर नाहीये, हे पेपरचं बिल आहे.
काय मग काय सांगताय?
हा.
एक मिनिट हा. अरे हो, पेपरचं बिल आहे. इथेच थांबा, मी जरा जाते हा, पैसे घेऊन येते.
हा.
कोण आलंय?
कोण आले?
अरे
कोण नाही?
हे किती पैसे? मी काय म्हणते, हल्ली पेपर तुमचा महाग झालाय, दिवसेंदिवस पानं कमी होत चालले आणि किमतीचा रुपया वाढत चाललाय.
असं कसा? पुरवणी मी तुम्हाला फ्री देतो ना.
अगं बाई, म्हणजे पुरवणीचे सुद्धा पैसे घेणार?
नाही नाही, अगदी फ्री.
काय सांगताय?
मग
मग एक काम करा, उद्यापासून पुरवणीच टाका, पेपर नको.
हा जातो आजीबाई.
हो. आ थांबा, आ काय चालले?
नाही नाही, जातो जातो.
अगं बाई गेला. बिल किती आहे बघू? पैसे किती घेतले? अगं बाई सगळेच दिले. अरे बापू, जया, समीर, श्लोक, त्या पेपरवाल्याला मी पैसे जास्त दिले आणि त्यानेही घेतले. आता करू काय? जया नाही, श्लोक नाही, समीर नाही, जाऊ दे. या पेपरवाल्याने बहुतेक माझंच बिल फाडलं. तू होय?
आजी, मी तुमचा कनिष्ठ नातू श्लोक.
आ? हे सरळ भाषेत सांगता येत नाही का तुला? मला वाटलं माझ्या पायावर तो आला.
तो कोण?
ज्याला मिशा असतात, ज्याचं नाक मोठं असतं.
अच्छा अच्छा, तुम्हाला बाबा म्हणायचंय का?
तुझा बाप माझ्या पायावर कसा काय येईल?
अगं या घरात एकच तर गृहस्थ आहे यांच्या मिशा आणि लांब नाक आहे, ते म्हणजे आमचे बाबा.
अरे बाबा, जो लहान असतो, ज्याला मिशा असतात, ज्याला शेपूट असते,
ससा, वाघ, शेपूट सगळ्यांनाच असते.
ज्याला मांजर खाते.
उंदीर.
मग हे कधी सांगणार मांजराने उंदीर खाल्ल्यावर? जया, जया, जया.
आजी, का उगाच आरडाओरडा करतेस?
अरे कुठे गेली ही जया?
आईच्या कानावर काही एक पडणार नाही, कारण तिला ऐकायलाच येत नाही.
बरोबर, विसरलेच होते मी.
आणि हो, काल एक गंमतच झाली.
काय रे?
बाबा ऑफिसमधून आले आणि सरळ स्नानगृहात गेले.
आ? सरळ सांग, अंघोळीला गेले
तेच ते तेच ते अंघोळीला गेले.
आणि पाठ चोळत होते.
हो, साबण लावले आणि पाठ चोळत होते. अचानक नळाचं पाणीच गेलं. पाणी गेल्यावर बाबाने आरडाओरडा सुरू केला, अगं जया, अगं जया. पण आईच्या कानावर काही एक पडलं नाही. आजी, काय होतंय तुला? नमस्कार.
काय चाललंय? हा, तुला काय वाटलं मला कळत नाही काय बोलतोस ते? हा, सगळं कळतंय मला काय बोलतोस ते. काय जाटळपणा चाललाय तुझा? आणि थेरडीला काय सांगतोस त्या?
आ?
म्हणजे आजीला काय सांगतोयस?
आ?
हा, ती बघ आजी तिकडे बसले.
अगं आई, ते जाऊ दे, मला क्षमा कर.
क्षमा करू तुला? कशासाठी क्षमा करायची तुला?
अगं एवढ्याशा गोष्टीसाठी पोराला काय बोलतेस तू हे?
अहो जेवायला कशाला त्याला आता सांगताय? आणि एवढीशी गोष्ट नाहीये, तुम्हाला माहितीये का मगाशी मी सेवकला पाठवलेलं होतं बाजारामध्ये कीटकनाशक आणायला, तर हा गधडा भेटला त्याला रस्त्यामध्ये, त्याला सांगायला लागला की प्राण्यांना कसं मारू नये, प्राण्यांना कसं मारू नये, आणि त्याला लगेच घरी पाठवून दिला.
हे घे पैसे आणि कीटकनाशक घेऊन ये पहिल्यांदी, कळलं की नाही? नाही तर तंगडं मोडून हातात देईन, कळलं की नाही?
बरं आ बरं सदा कुठे आहे?
सावत्र मुलगा कुठला. सदा कुठे आहे?
आ
ते बसलेत योगासनं करत, म्हातारे झालेत ना आता, बघतायत तरुण होता येताय का?
सदाच्या पहिल्या बायको बरोबर असताना चांगला होता, आता बघ कसं आहे.
काय सगळी घरातली कामं मी एकटीने करायची? हा काय आहे काय? घरकाम मी करायचं, धुणभांडी मी करायचं, केरवारे मी करायचं, स्वयंपाक मी करायचं, हे काय फक्त गिळायला येणार? आणि तुम्हाला धावळा चहा ढोसायला लागतो तो सुद्धा मीच आणून द्यायचा. किती सगळ्या गोष्टी मी एकटीने करत बसायचं.
जा बादली घेऊन ये, बादली घेऊन.
काय बादली बदली अडू नका.
काय झालं केलं तर? आमच्या वेळेला सुद्धा आम्ही असा संसार केलेला आहे. त्या पंधरा वीस माणसं असायची काय रे, मग जोडीला कोणी नसायचं नोकर वगैरे. आता हिच्या जोडीला सेवक तरी आहे.
हो तुम्ही बोला ना, नुसतंच काय हातवारे करताय बावळटासारखे.
जमलं तर सांग तिला नंतर.
काय
काय नाही, येते.
अहो आता जॉगिंग नका करू,
बर जाते. आणि हिला जमलं तर सांग, दुपारचं जेवण मीच बघेन.
बाहेर जेवून येत आहे.
जमलं तर सांगच हिला. जाते.
काय चाललेलं असतं यांचं?
कुठे गेली माझी काठी? कुठे?
गुड मॉर्निंग श्लोक दादा.
सुप्रभात सेवक. दादा कुठे आहे?
समीर दादा ना, जरा त्यांची तयारी चालली आहे. तुम्हाला माहित आहे ना, जरा त्यांना नट्टापट्टा करण्यामध्ये लय येल जात होते.
हो बरोबर आहे तुझं, पण आता बाबा यायची वेळ झाली, तेव्हा त्याला जाऊन हाक मार, कॉलेजला जायला उशीर होतोय.
त्याला मंगाशीच हाक मारली, मला म्हणले येतो पाच मिनिटात.
आलो की नाही मी एकदम पा
पतंग म्हणायचे का तुला?
नाही रे, आलो की नाही मी पा पा
पचपचीत पपई नाही नाही दादा, अल्पोहारामध्ये आपण पपई खात नाही.
अरे आलो की नाही मी पा पा आलो की नाही मी पाच मिनिटात.
काय झालं घड्याळाला?
मग प वर नाही अडकलो, पा वर नाही अडकलो असतो तर उगा ते हसवू नका. आणि तुला सांगतोय मी श्लोक, तू मला शी
शी शी, जा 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 जा.
ए तसं नाहीये, तू मला शी तू मला शी
शिरा पाहिजे. हा जरा शिरा पडली तुझ्या तोंडात, मला नाही शिकवायचा.
हेच मला म्हणायचंय, मला शिकवायचं नाही, आधीच सांगून ठेवतोय. हा कळलं?
हो.
मी चाललोय एका मैत्रिणी बरोबर सिनेमा. का असताय तुम्ही माझ्यावर? ऊ काय पुरुषासारखं म्हणणं.
आ.
जीन्सच घातली ना, विसरलो.
दादाच्या असल्या सवयीमुळे आपण एक दिवस अडचणीत येणार आहोत.
ढिंटा ढिंटा ढिंटा. आता मग सेवका, मी तुला आणायला सांगितलेली दोन इंग्लिश सिनेमाची ती हिरोईन नाही रे, दोन तीन एक दोन तीन त्यातलं तीन नाही रे, दोन तीन तीन.
हिरोईन तीन तिजोरी
चला तिजोरीचा आणि शिनुमाचा काय संबंध?
तू गप रे. मला माझं मन एकाग्र करून दादाचा हरवलेला शब्द शोधू दे.
शाबास. सिनेमाची दोन तीन तिकडे नाही, तिकीट आणलीस का तू?
तिकडे जायचंय. आणि हो, माझ्या प्रवचनाचं निमंत्रणाचं काय झालं?
जला मी तुमचं काय बी काम नाही केलं.
पण चालला का?
का
का म्हणजे
ए
का म्हणजे जला काल घरात कोण बी नव्हता.
कोण बी कोण असतं आपल्या घरात?
त्याला तसा कोण बी नाही रे, कोण बी नव्हता.
मग आई, कोणीच नव्हतं.
हा, जला आजी बी बाहेर चाललेल्या, मला म्हणल्या घरावर नजर ठेव.
हा, Then मग व्हॉट या.
तू गप रे, तू बोल.
बोलतोय ना. जला मग त्या बाहेर गेल्या तसा मी बी बाहेर गेलो आणि समोरच्या फुटपाथवर उभा राहून घरावर नजर ठेवत होतो.
हा हा ए
मग मी तुमचं काम कधी करणार?
अरे, घरावर नजर ठेवणं म्हणजे घराच्या बाहेर बसून घराकडे बघत राहणं नव्हे.
हा, नजर ठेवणं म्हणजे घराची काळजी घेणं.
दादा दादा आवर.
हो इकडे
दादा क्रोधाला आवर.
चला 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 चला, I am ready.
बाबा आले.
हो काय वेडी काय वेडी? हा, तुम्हालाच बोलवायला आले होते ना मी.
ए कानपूर में हडताल, जरा माझ्या ओठांकडे बघ.
ओ काय हे वय काय तुमचं, म्हातार जळ लागलाय का तुम्हाला? उठांकडे बघ काय.
अगं काही झालं, कशी असलीस माझी दुसरी बायको आहेस तू, तुला माझ्या ओठांकडे बघितलंच पाहिजे. आणि ऐक, ओठांकडे बघ म्हणजे उच्चारांकडे बघ, भलता अर्थ काढू नकोस.
बर नाश्ता करायला चला, पण आज काय लक्षात आहे का तुमच्या?
चला ना मग. काय आज काय काय विशेष सण वगैरे आहे की काय?
आज मासिक सण आहे.
मासिक सण?
अहो पगाराचा दिवस आहे तुमचा, आणि मला छान साड्या घ्यायच्या.
अरे मग या गरीबासाठी एखादी चट्टेरी पट्टेरी चड्डी तरी घ्याल की नाही?
काय करायचं तुम्हाला? गेल्या दिवाळीला कपडे घेतले होते ना तुम्हाला?
अरे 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 चले, फोनची रिंग हिला कशी ऐकू आली?
बाजूला व्हा जरा तुम्ही.
बाबा आलेला फोन कट करून ती डायल करते.
डायल नाही झाला बहुतेक अजून. काय बघताय?
फोन आला होता.
मग सांगणार कधी डायल केल्यावर? काय?
चला चला चला.
हा चला खा गो नाश्ता सोनू ती थोडस खा गो तरी.
छुपे छुपे. ए मला ऑफिसला जायला उशीर होतोय, मला जरा पेपर दे. अरे दे ना बाबा. अरे हा गेल्या आठवड्यातला आहे.
मग जरा असं सांगा ना आजचा पेपर दे म्हणून.
मला पेपर वाचायला हवाय, बसायला नकोय.
चालेल.
कुठे निघाला?
त्याला पेपर आणा.
चल चल चल. काय समीर, तुम्ही कुठे निघालात?
कॉलेजला?
कॉलेजला
कॉलेजला निघालाय मग काय वह्या पुस्तकं काही नाही झालं, हे एवढं एकच पुस्तक?
हा, म्हणजे बाकीची सगळी
विकलीस? अरे दादा, अजून वर्ष संपलं नाही आणि तू पुस्तकं विकलीस?
अजून पुस्तक मी
विसरलास?
अरे कमाल आहे, हा कॉलेजला चाललाय आणि पुस्तकं विसरतो म्हणजे कमाल आहे. अभ्यास कसा करणार आहेस?
तसं नाही, म्हणजे मला असं म्हणायचं मी पुस्तकं विकतच घेतलेलं आहे.
अरे अर्ध वर्ष निघून गेलं तरी तू पुस्तकं विकत घेत नाहीस, मग अभ्यास कसा करणार आहे?
हे बघा पॉप्स,
पॉप गेलाय बाबा एकदा पाप होतो मी.
तसं नाही, पॉप्स बाबा वडील ते काय माहिती आहे ना बाबा की मला ना एक प्रम प्रम
कळलं, पुढे बोल.
प्रकाश
नाही रे, मला एक ना प्रम प्रतीक्षा नाही रे बाबा, मला ना प्रम.
प्रतीक्षा अरे दादा, आता प्रार्थना करून काय उपयोग आहे का? तू आधीच अभ्यास करायला हवा होतास. कर्म केल्याशिवाय फळ मिळत नाही.
अरे तसं नाही रे, आम्हाला ना प्रम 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 प्रॉब्लेम आहे
अरे बाबा, तू कठीण कठीण शब्द बोलू नकोस आणि आम्हाला उगाच धंद्याला लावू नकोस, कळलं ना? हा.
तेच तर सांगतो ना की माझा प्रॉब्लेम आहे की शिक्षकांचे आणि लेखकांचे विचार मला पटत नाही म्हणून ते.
बोल ना. ए ओ विवेकानंद विचारवंत, जरा आपले विचार बाजूला ठेवा आणि सामान्य माणसाप्रमाणे अभ्यास करा, नाहीतर सालाबादप्रमाणे याही वर्षी पुन्हा नापास होईल.
बाबा, मला तुमच्याकडून काही धनलाभ होईल का?
हा, कसा होईल बेटा? अरे ह्या प्रकारचा किंवा हा धनलाभ आपल्या उभ्या खानदानात कधीच कोणालाही झालेला नाही.
आई, बाबा, येतो मी.
चला.
तुम्हाला पण नको चुरमुरे?
अरे अगं नको ते ना, अगं नाही उडवत.
अच्छा खिशात घेऊन चाललाय चुरमुरे. उडवू नका चुरमुरे तुम्ही.
आ हा हा हा, घरामध्ये कोणी नाही, कसं शांत आणि प्रसन्न वाटतं रे बाबा. वा.
अरे सदा, गेला नाहीस ऑफिसला तू?
अगं जाईन ग जाईन, ये ये तू ये.
मग
मला आधी सांग, तू कुठे गेली होती सकाळी सकाळी?
हे बघ.
अरे फुलं, वा वा, कुठे बागेत गेली होतीस फुलं खुडायला?
गदड्या, फुलं तोडायचं हे काय माझं वय आहे का?
अग पाण्यात.
फुलं कुठे वाहतात? पाण्यात व्हायला हे काय कोणाच्या बापाचं तेरावं किंवा बारावं आहे का? मला एक सांग, मुलं कोणा घरची फुलं?
अरे वा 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 वा, मुलं म्हणजे देवाघरची फुलं.
देव कुठे राहतो?
मंदिरात.
मग तिथेच गेले होते.
अरे वा, पण अचानक मंदिरात कशासाठी गेली होतीस का?
तसं कारणच आहे. या रे या, सगळ्यांनी या. कुठे गेले?
अरे या रे बाबा, या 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 समीर श्लोक या.
या या. जया सांग.
हो, आजपासून दर सोमवारी सव्वा सात वाजता आमचं हे देशपांडे कुटुंब तुमच्या भेटीला येणार आहे.
तेव्हा रसिकांची उत्तम प्रकारे सेवा करण्याची शक्ती आणि सामर्थ्य नटेश्वरांनी आम्हाला द्यावं ही मनोभावे विनंती. हम्म.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई, आई.
सारे पेक्षा एक लई भारी बापले आजी इपले सकट्याळ.